हा जो सव्वीस मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी प्रदूषण प्रतिबंधक कायदा जो आलेला आहे, हा कायदा लागू झालेला आहे. तर मग त्या कायद्यानुसार आपण वागून राहिलो का? हा, आपण पाण्यावर काय करून राहिलो? या धरती मातेला आपण बोर मारायची गरज नसतानाही आपण बोर मारून राहिलेलो आहे, आहे की नाही? आपल्याला नळाचं पाणी पंचावन्न लिटर वापरासाठी मिळून राहिलेलं आहे, तरी पण गरज नसतानाही या धरती मायेला आपण खोदून राहिलेलो आहे, छिद्र करून राहिलेलो आहे जमिनीला. हे गरजेचं आहे का? गरजेचं आहे का? म्हणजे आपल्याला समजा एखादी कार्यक्रम करायचा असेल तर आपण काय करतो, तितकाच पैसा तितकेच लोक त्याचं नियोजन करतो, आहे की नाही? मग पाण्याचं गावामध्ये सगळं नियोजन झालं आहे. नियोजन झालं असताना पाण्याचा वापर आपल्याला कसा करायचा आहे, पाणी कसं अडवायचं आहे, पाणी कसं जिरवायचं आहे, पाण्याचा वापर कसा करायचा आहे, पाण्याचे स्रोत काय आहे, काय जलसाठे काय आहे, त्यानंतर नाला खोलीकरण काय आहे, नाला सरळीकरण काय आहे, माती नाला बांध काय आहे, सिमेंट नाला बांध काय आहे, या सगळ्या गोष्टीचा जेव्हा आपल्याला अभ्यास झालेला आहे तरी पण आपण त्यावर काम करणं योग्य योग्य विचार करत नाही, आहे की नाही? त्यानंतर पाण्याच्या कमतरतेचे मानवी जीवनातील परिणाम लक्षात आणून देणे. जर समजा पाणी आपल्याला मुबलक पंचावन्न लिटर जर समजा मिळालंच नाही, पाण्याची कमतरता जर समजा भासली आणि पाणी जर समजा आपण तयारच पाणी अडवलंच नाही, पाणी आपण थांबवलंच नाही, तर समोरच काय होईल त्याचे दुष्परिणाम? ही सृष्टी संपल. आपण आपल्या लेकरांसाठी काय टिकवून ठेवू शकतो? पाणी. संपत्ती तर आपल्याला कमवता येईल, आहे की नाही? संपत्ती माणूस कधीही कमवू शकतो, पण पाणी आयुष्यामध्ये माणूस कमवू शकतो का? आहे की नाही? त्यानंतर पाणी बचतीच्या उपायांची माहिती.